ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगडमध्ये रानभाजी महोत्सव उत्साहात. रानभाज्यांचं संवर्धन करणं ही आजची गरज बनली आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या परसबागेत रानभाज्यांची लागवड करावी, तसेच रोजच्या आहारात रानभाजीचा समावेश करून निरोगी जीवन जगावं, असं आवाहन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी केलं. ते महाराष्ट्र शासन कृषी विभाग व तालुका कृषी अधिकारी कार्यालय चंदगड तसेच कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आयोजित रानभाजी महोत्सवात अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
कार्यक्रमाच्या प्रारंभी तालुका कृषी अधिकारी राहुल चव्हाण यांनी महोत्सवाची माहिती दिली. निसर्गप्रेमी व रानभाजी अभ्यासक डॉक्टर धनाजी राणे यांनी रानभाज्यांचे औषधी व पोषक महत्त्व स्पष्ट केलं. महिला प्रतिनिधी भारती जाधव यांनी रानभाज्यांचे आरोग्यदायी योगदान अधोरेखित केलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी गडहिंग्लज किरण पाटील यांनी रानभाज्यांचे पौष्टिक व औषधी मूल्य सांगून परसबागेत लागवडीचे महत्त्व पटवून दिलं. महोत्सवात महिलांसाठी पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. हादगा, वाघाटी, कुई, राजगिरा, कामोनी, तांदुळजा, कपाळफोडी, चुका, घोळ, भारंगी, भुईआवळी, आंबोशी, वायवर्णा, करटोळी, मायाळू, सुरण, आंबाडा आदी विविध रानभाज्यांचे प्रदर्शन भरवण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका संजना कोकरेकर, तहसीलदार राजेश चव्हाण, डॉक्टर संजय आसवले, प्राध्यापक कृषी महाविद्यालय कोल्हापूर, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक अभिजित दावणे यांच्यासह कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, महिला प्रतिनिधी, शेतकरी, कृषी सखी व पशु सखी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.